मुंबईत काल देशातल्या किनारी राज्यांची मत्स्य व्यवसाय परिषद झाली. केंद्रीय मत्स्य व्यवसाय मंत्री राजीव रंजन सिंग या परिषदेला उपस्थित होते. सागरी मासेमारीसाठी भारताला मोठा किनारा लाभला असून नऊ राज्य आणि चार केंद्रशासित प्रदेशांनी या व्यवसायात समन्वय राखून काम केलं तर देशाच्या अर्थव्यवस्थेत हे क्षेत्र मोठं योगदान देऊ शकेल, असं सिंग या परिषदेत म्हणाले. गेल्या दशकभरात या क्षेत्रात अडतीस हजार पाचशे बहात्तर कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. भारत आज मासेमारी उत्पादनात जगातला दुसऱ्या क्रमांकाचा देश आहे, असंही ते म्हणाले. या क्षेत्रात मूल्यवर्धन व्हायला हवं, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र आज मासेमारीत तिसऱ्या क्रमांकावर आहे. मात्र व्यवस्थापन वाढवल्यास हे राज्य पहिल्या क्रमांकावर जाऊ शकतं, असं ते म्हणाले. राज्याचे मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे हेही यावेळी उपस्थित होते. मासेमारीला कृषी दर्जा देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य असून या क्षेत्राच्या कल्याणासाठी असणारी सरकारची वचनबद्धता यातून दिसून येते, असं राणे यावेळी म्हणाले. इतर राज्यांमधल्या मच्छीमारांकडून होणारी ट्रॉलर मासेमारी आपल्या मच्छीमारांचं नुकसान करत आहे. राज्याच्या तिजोरीवरही याचा परिणाम होतो, हे लक्षात घेऊन केंद्रानं यावर उपाय काढावा, अशी विनंती त्यांनी केली. एस टी.